नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र तसेच इतर राज्याच्या पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाची अपडेट. मी नितीन काळे आपल्या Agriculture and Hawaman YouTube चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चोवीस ऑगस्ट ते सव्वीस ऑगस्टचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राकरता काही भागाकरता मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला होता आणि तो खरा ठरलेला आहे, परंतु काही भागात मात्र अजूनसुद्धा पाऊस झालेला नाही. ज्या भागात पाऊस झाला नाही त्या भागातील आपल्या चॅनलचे चाहते गणेश बारावकर यांची कमेंट होती की जिल्हा परभणी, तालुका जिंतूर, गाव जरी आणि बोरीला मुसळधार पाऊस कधी पडणार आहे? तर मित्रांनो, हे मराठवाड्यातील पर्जन्य छायेखालील भाग आहे. तसेच मराठवाड्यातील परभणी जिल्हा तसेच जिंतूर तालुका आणि जरी आणि बोरी या भागात दिनांक बावीस ऑगस्टच्या संध्याकाळी तसेच तेवीस ऑगस्ट आणि त्याचप्रमाणे चोवीस ऑगस्टला मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होणार आहे. मित्रांनो, हे झालं आपल्या शेतकरी बांधवांच्या कमेंटचं उत्तर. आता आपण हवामान अंदाजाकडे वळूया. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील पाचही विभागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मुंबई ते कोकण किनारपट्टी लगतच्या भागात संपूर्ण भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. जसे की मुंबई, पुणे, रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर, निपाणी या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, कराड, वडूज, सोलापूर, पंढरपूर, जत आणि तुळजापूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि मालेगाव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, परभणी, जिंतूर, जरी, बोरी, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, जालना, बीड या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील बुलढाणा, शेगाव, अकोला, खामगाव, वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, सेलू, अमरावती, दर्यापूर, अचलपूर, परतवाडा, चिखलदरा, मोर्शी, त्याचप्रमाणे यवतमाळ, दारव्हा, डिग्रस, पुसद, नेर, बाभुळगाव, पुलगाव आणि वर्धा या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, बुटीबोरी, काटोल, नरखेड, गोंदिया, भंडार भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र व्यतिरिक्त आंध्र प्रदेश, ओडिसा, कर्नाटक, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, दिल्ली, राजस्थान, बिहार आणि संपूर्ण पर्वतीय राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस असणार आहे. काही राज्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा राहणार आहे. पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक पंचवीस आणि सव्वीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील अर्ध्या भागात पाऊसमान हे थोडेसे कमी झालेले आपल्याला दिसणार आहे, तर काही भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊससुद्धा राहणार आहे. मित्रांनो, आता दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस असणार आहे हे पाहूया. महाराष्ट्रातील नाशिक, मुंबई, पुणे, रत्नागिरी, सावंतवाडी, सातारा, सांगली या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नाशिक, धुळे, पाचोरा, जळगाव, बुऱ्हाणपूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पश्चिम विदर्भातील अकोला, वाशिम, कारंजा या भागात हलक्या स्वरूपात, तर अमरावती, अचलपूर, यवतमाळ आणि वर्धा या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागात भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पावसाचे प्रमाण हे काहीसे कमी झालेले असेल, तर काही भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड, राजस्थान आणि गुजरात तसेच काही पर्वतीय भागात भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील पावसाचे प्रमाण हे काही भागात अजून कमी झालेले आपल्याला दिसणार आहे, तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा होणार आहे. मुंबई ते कोकण किनारपट्टीवर जोरदार पाऊस असणार आहे. मुंबई, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सावंतवाडी आणि राजापूर या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. सोलापूर, लातूर, छत्रपती संभाजीनगर या भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, अमरावती, अचलपूर, आर्वी, वर्धा तसेच नागपूर नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे.
उर्वरित उर्वरित महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागात वातावरण हे काही अंशी ढगाळ राहणार आहे, तर काही भागात स्वच्छ सूर्यप्रकाशसुद्धा राहणार आहे. पुढील तीन चार दिवस हे पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे, म्हणजेच पावसात खंड राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त गुजरात, राजस्थान, पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, दिल्ली या राज्यात भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. काही राज्यात रेड अलर्ट असून विशेष करून गुजरात आणि राजस्थान या राज्याकरता रेड अलर्ट राहणार आहे, म्हणजेच या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता जास्तीत जास्त शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर हवामान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, तसेच यूट्यूब चाहत्यांनो.